राजकारणात आमचा नौका हा पैलवान आहे, परंतु काम करतोय. लोकांचा आशीर्वाद घेऊन, अनेकांचा साथ घेऊन आज त्यांच्या परीने ते धडपड करून काम करतायत. लोकसभेचे उमेदवारी बाबतीत जे काय झालं असेल झालं असेल, परंतु त्यांनी त्यांच्या परीने जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम करतायत. आणि सन 2008 ला कडेगावला जेव्हा कुस्ती महाराष्ट्र कुस्ती केसरी स्पर्धा झाल्या होत्या, त्यात पहिल्यांदा महाराष्ट्र केसरी बनण्याचा मान हा पहिल्यांदा चंद्रहार पाटलांना कडेगावच्या मातीत झाला होता. आज विटा या शहरामध्ये आपल्या खानापूर तालुक्याच्या सुपुत्राला आशीर्वाद देण्याकरता, शुभेच्छा देण्याकरता, त्यांना ताकद देण्याकरता, पाठबळ देण्याकरता आज खास मुंबईहून राज्याचे शिवसेनेचे नेते आणि एक महाराष्ट्रातल्या लोकांचं आणि तरुण पिढीचं आकर्षण असणारे आदित्यजी ठाकरे आज इथे प्रचाराच्या शेवटच्या दिवशी वेळात वेळ काढून इथं आलेले आहेत. हे निश्चितच कौतुकास्पद आहे. आणि चंद्रहारजी, याचं महत्त्व आपण समजून घ्या की महाराष्ट्राच्या लोकसभेच्या या टप्प्यातील शेवटच्या दिवशी जर पक्षनेता आपल्यासाठी वेळात वेळ काढून या ठिकाणी विट्यापर्यंत येत असेल, म्हणजे कुठेतरी आज शिवसेनेची ही संपूर्ण ताकद आपल्या पाठीशी उभी आहे, हा संदेश आजच्या त्या आदित्यजी ठाकरेंच्या दौऱ्याच्या माध्यमातून ते तुमच्याकरता देत आहेत. आदित्यजी, मी थेट मुद्द्यावरील sangli Lok Sabha मतदारसंघाच्या बाबतीत गेल्या काही महिन्यांपासून बरंच नाट्य घडलं, त्यावर मी आता सविस्तर बोलणार नाही, कारण जे गेल्या काही महिन्यात वृत्तवाहिनींच्या माध्यमातून असेल, सांगलीत झालेला काँग्रेस पक्षाचा कार्यकर्त्यांचा मेळावा असेल, किंबहुना परवा राज्याचे ज्येष्ठ नेते आणि आपल्या सर्वांचेच मार्गदर्शक ज्या धाडसाने महाराष्ट्राच्या राजकारणात, देशाच्या राजकारणामध्ये सत्ताधारी पक्षाला, भाजप पक्षाला अंगावर घेतायत, त्यांना सडेतोड या ठिकाणी उत्तर देतात, असे आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या परवाच्या सभेत सुद्धा आज जे काही माझ्या भावना आहेत त्या मी या ठिकाणी एक मांडण्याचा प्रयत्न केला. जिल्ह्यातला काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता आमदार म्हणून माझी एक नैतिक जबाबदारी होती, ती एका विशिष्ट मर्यादापर्यंत मी ती पार पाडण्याची एक मी मनापासून प्रयत्न केला. ह्याला सगळा जिल्हा, महाराष्ट्र, देश साक्षीदार आहे. परंतु महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्स हे एका चांगल्या देशाच्या संरक्षणासाठी, लोकहितासाठी, देशाचं आपलं संविधान जे धोक्यात आहे ते संविधान वाचवण्यासाठी, लोकशाही टिकवण्यासाठी ही इंडिया अलायन्स आणि महाविकास आघाडी आपण सगळ्यांनी एकत्रितपणे गठीत केली.
खरं सांगायचं म्हणलं तर 2019ला महाराष्ट्राच्या इतिहासात एक अद्भुत असा राजकारणामध्ये एक चित्र आपल्याला पाहायला मिळालं आणि काँग्रेस राष्ट्रवादी पक्षाबरोबर शिवसेना हा पक्ष आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरेंच्या नेतृत्वाखाली हा महाविकास आघाडीच्या माध्यमातून एकत्रित आला. त्या काळामध्ये सत्ताधारी भाजपचं जे एक वेगळ्या प्रकारे चुकीचं राजकारण देशामध्ये ते करत होते, हुकुमशाहीच्या दिशेने जो आपला देश आणि महाराष्ट्र नेण्याचा त्यांचा जो प्रकार होता, कट कारस्थान होतं, त्याला कुठेतरी खिंड पडावी म्हणून आज उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी धाडसाने जे चुकीचं त्यांच्याशी वागले, ज्यांनी त्यांच्याशी विश्वासघात केला, अशा लोकांना बाजूला करून त्यांनी काँग्रेस राष्ट्रवादीला साथ देण्याचा महत्वपूर्ण एक ऐतिहासिक निर्णय घेतला. हा निर्णय सोपा नव्हता. तो निर्णय घेत असताना त्यांना काय त्रास झाला असतील, वेदना झाल्या असतील, हे आम्हालाही माहिती, परंतु त्यांनी महाराष्ट्रासाठी ते केलं. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी जे महाराष्ट्रासाठी स्वप्न पाहिलं होतं, ज्याच्यामध्ये शिवसैनिक हा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री व्हावा हे जे काही त्यांचं स्वप्न होतं, त्या स्वप्नासाठी शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी आणि जी धोका त्यांच्यावर झाला त्या धोकाचा वचपाळ काढण्याकरता त्या ठिकाणी काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर ते 19ला आले. या ठिकाणी 19ला आल्यानंतर खऱ्या अर्थाने त्यांनी प्रशासन हाती घेतलं. महत्वाचा निर्णय पहिला उचलला, ज्याचा लाभ महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातील सर्वसामान्य शेतकऱ्यांना मिळाला आणि तब्बल महात्मा ज्योतिराव फुलेंच्या नावाने आज आमच्या दुष्काळग्रस्त असणाऱ्या अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांना मोठी कर्जमाफी त्यांनी महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून जाहीर केली. कोट्यवधी रुपयाचा, हजारो कोट्यवधी रुपयाचा फायदा महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी झाला. खऱ्या अर्थाने उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीचं सरकार वेगाने काम करू लागलं होतं, परंतु दुर्दैवाने हा कोरोनाचा प्रादुर्भाव जो आपल्या देशात आणि समाजामध्ये आणि महाराष्ट्रात आला, त्याच्यामुळे सरकारचं जे काही कर्तव्य होतं, उद्धव साहेबांना लक्षात आलं की आता विकासाबरोबर विकास जरी मागे थांबला तरी बिघडत नाही, पण आपल्या महाराष्ट्राच्या जनतेचे, सर्वसामान्य लोकांचे आरोग्य सेवा यंत्रणा उभ्या केल्या आणि लोकांची सेवा केली. हे जे काय उद्धव साहेबांनी महाविकास आघाडीनी काँग्रेस राष्ट्रवादीनी केलं, हेच चांगलं काम कोरोनाच्या काळातलं कुणाला बघवलं नाही आणि म्हणून सत्ताधारी भाजपच्या लोकांची दृष्ट या आपल्या सरकारला लागली. आज जे खरं महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीत कधी घडलं नाही ते त्यांनी घडवून आणलं. दुर्दैवाने या ठिकाणी पहिलं शिवसेना पक्ष फोडण्याचा या ठिकाणी फोडला त्यांनी. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेब हे महाराष्ट्रातलं एक अत्यंत आदराचं व्यक्तिमत्व, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी साहेबांनी मुंबईमध्ये जेव्हा शिवसेना स्थापन केली, जे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं वेगवेगळ्या जिल्ह्यातून ग्रामीण भागातून त्या काळामध्ये त्या परिस्थितीत जे गिरणी कामगार म्हणून मुंबईत काम करत होते, त्या गिरणी कामगारांच्या न्याय हक्कासाठी शिवसेनेची स्थापना त्यांनी केली. महाराष्ट्रातल्या मराठी लोकांच्या अस्मितेसाठी त्यांनी शिवसेनेची स्थापना केली. स्वर्गीय प्रबोधनकार ठाकरे साहेबांच्या विचारातून, जे प्रबोधनकार ठाकरे ज्यांनी त्यांच्या लिखाणातून, ज्यांनी त्यांच्या कृतीतून, बोलण्यातून मनुवादाला विरोध केला होता, त्या मनुवादाच्या विचारात विरोधातून या ठिकाणी स्वर्गीय प्रबोधनकार ठाकरे साहेबांचे विचार हे त्यांनी कृतीत आणले आणि इथे ते काम करत होते मुख्यमंत्री म्हणून. आज मला सांगायचंय की उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी इथे जे काही पक्ष उभा केला, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या नंतर जे नेतृत्व केलं ते काही लोकांना बघवलं नाही. कुठेतरी आता सत्ताधारी भाजपचा स्पेस महाराष्ट्रामध्ये हा पक्ष मोठ्या प्रमाणात घेतोय, लोकांचा ओढा त्यांच्याकडे आहे, हे त्यांना बघवलं नाही आणि म्हणून त्यांनी पक्ष अत्यंत वाईट पद्धतीने, चुकीच्या पद्धतीने फोडला. परंतु मला सांगायचं, तोड्यापर्यंत भूक त्यांची भागली नाही. पुढे जाऊन परत महाविकास आघाडी व विरोधी पक्षात असताना सुद्धा वज्रमुठच्या सभेच्या माध्यमातून चांगलं काम करत होते, लोकांचा प्रतिसाद मिळत होता आणि म्हणून पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्यांनी सुद्धा फोडला आणि महायुतीचं सरकार या महाराष्ट्रामध्ये त्यांनी स्थापन केलं. हे सगळं महाराष्ट्राला माहिती आहे, परंतु या महायुतीच्या लोकांना हे लक्षात नाही की तुम्ही महायुती सरकार बनवलं आणि केवळ 6 महिन्याच्या आत जेव्हा पुण्याच्या कसबा विधानसभा मतदारसंघात पोटनिवडणूक झाली होती तेव्हा महाराष्ट्राच्या आणि कसब्याच्या 25 वर्ष असणाऱ्या भाजपच्या तिथल्या आमदाराला नाकारलं आणि काँग्रेस पक्षाच्या महाविकास आघाडीच्या उमेदवाराला तिथं रवी धंगेकरांना निवडून आणलं. आज महाराष्ट्रामध्ये हेच एक सुप्त लाट आम्हाला पाहायला मिळते. लोकांचं महाविकास आघाडीकडे, इंडिया अलायन्सकडे प्रचंड मोठा ओढा आहे. आज जे काही उद्धव बाळासाहेब ठाकरेंबाबतीत घडलं, शरद पवार साहेबांबाबतीत घडलं, त्याच्या बाबतीत चीड आहे. आज देशामध्ये राहुलजी गांधी आमचे नेते आज संघर्ष करतायत. कन्याकुमारी पासून ते जम्मू काश्मीर पर्यंत 3500 किलोमीटरची पायी पदयात्रा त्यांनी काढली. देश जगाच्या इतिहासात असं घडलं नाही की कोण 3500 किलोमीटर त्या ठिकाणी पायी चाललं. गोर गरिबांचे, कार्यकर्त्यांची, ग्रामपंचायत असतील, या ठिकाणी उद्योग क्षेत्रातले लोक असतील, आर्मीतले असतील, वेगवेगळ्या लोकांशी ते संवाद साधत होते. आणि त्या भारत जोडो यात्रेमुळे देशामध्ये एक राहुलजींच्या बाबतीतलं एक नवं चैतन्य, आकर्षण निर्माण झालं. आपणही त्याला साथ चांगली त्या पद्धतीने दिली. महागाईचा मुद्दा असेल, बेरोजगारीचा मुद्दा असेल, आदरणीय बानगुडे साहेब म्हणाले त्या पद्धतीने आज जीएसटी, नोटबंदी, शेतकऱ्यांवर झालेला लाठीचार्ज दिल्लीमध्ये, जे हरियाणा पंजाबचे शेतकरी महिन्यान महिने उन्हातान्हाचं थंडी वाऱ्याचं तिथं बसले होते, जवळजवळ 72 शेतकरी तिथं रस्त्यावर मेले, परंतु या भाजपने त्यांच्याकडे डुंकून सुद्धा पाहिलं नाही. अहो काल परवाची गोष्ट, आमच्या माता भगिनी महिला मोठ्या संख्येने इथं उभ्या बसलेल्या आहेत.
लाज वाटली पाहिजे भाजप पक्षाला की ज्यांनी स्त्रियांची अवहेलना केली अशा कर्नाटकातल्या एका भाजपच्या कार्यकर्त्याला त्यांनी लोकसभेची उमेदवारी दिली. अशा पद्धतीची आज संस्कृती हे त्यांच्या पक्षात चालू आहे. या संस्कृतीला, या सर्वसामान्य लोकांना जी पिळवणूक केली जाते या सगळ्या पद्धतीला विरोध करण्याकरता इंडिया अलायन्स आणि महाविकास आघाडी इथं एकत्रित आली आहे. आदरणीय आदित्यजी, तुम्ही आज वेळ काढून इथे आलेलात. मला एकच सांगायचंय की चंद्रहार पाटील हा एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला एक तरुण आमचा पैलवान आहे. खरं सांगायचं म्हटलं तर ग्रामीण भागात जेव्हा शेतकरी कुटुंबातली मुलं पैलवान होतात तेव्हा त्या आई वडिलांना प्रचंड खर्च करावा लागतो. कुणाची ऐपत असते, कुणाची ऐपत नसते, पण ग्रामीण भागात लोकांना किंवा वडिलांना नाद असतो की माझं पोरगं चांगलं पैलवान झालं पाहिजे. sangli, Kolhapur या दोन्ही जिल्ह्यांना पैलवानकीचा फार मोठा इतिहास आहे. तोच इतिहास जोपासण्याकरता आज चंद्रहार पाटलांच्या आई वडिलांनी कदाचित त्यांना पैलवानकीच्या कुस्तीच्या क्षेत्रात तयार केलं असेल. एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला मुलगा, खानापूर तालुक्यातला सुपुत्र, त्यांनी या ठिकाणी पैलवानकीचं प्रशिक्षण चांगलं घेतलं आणि सन 2008 ला कडेगावला जेव्हा कुस्ती महाराष्ट्र कुस्ती केसरी स्पर्धा झाल्या होत्या त्यात पहिल्यांदा महाराष्ट्र केसरी बनण्याचा मान हा पहिल्यांदा चंद्रहार पाटलांना कडेगावच्या मातीत झाला होता. पुढे त्यांनी काम सुरू ठेवलं, जिल्हा परिषद लढली, त्यामध्ये जिल्हा परिषदच्या माध्यमातून त्यांनी खानापूर तालुक्यात काम केलं. आज गेल्या काही वर्षापासून ब्लड डोनेशनच्या माध्यमातून जिल्ह्यातल्या अनेक लोकांना त्यांनी जवळ केलं. या ब्लड डोनेशनच्या माध्यमातून देशाच्या जवानांना, आर्मीला त्यांनी ते ब्लड डोनेशनच्या बाटल्या देण्याचं एक फार पुण्याचं काम केलं. महाराष्ट्र केसरी बैलगाडी स्पर्धा असतील, मोठ्या स्पर्धा त्यांनी भरवला. ग्रामीण भागात जसं मुलाला शेतकरी जोपासतो तसं त्यांची बैल सुद्धा आज शेतकरी प्रेमाने जोपासत असतात. अशा बैलांच्या ज्या शर्यती आज ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध झाल्या, अशा फार मोठ्याच बैलांच्या स्पर्धा सुद्धा चंद्रहार पाटील केलेल्या आहेत. राजकारणात आमचा नौका हा पैलवान आहे, परंतु काम करतोय, लोकांचा आशीर्वाद घेऊन, अनेकांचा साथ घेऊन आज त्यांच्या परीने ते धडपड करून काम करतायत. लोकसभेचे उमेदवारी बाबतीत जे काय झालं असेल झालं असेल, परंतु त्यांनी त्यांच्या परीने जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम करतायत. आणि म्हणून थोडीशी पूर्वतयारी झाली असती आदित्यजी 6-7 महिन्यापासून, वर्षभरापासून, तर जनता त्याला चांगला प्रतिसाद निश्चितपणे देते. परंतु आजही लोक चांगला प्रतिसाद देत आहेत. शिवसेनेच्या बाबतीत, महाविकास आघाडी बाबतीत चांगलं या ठिकाणी आकर्षण आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने चांगला पुढाकार या ठिकाणी घेतलेला असं मला दिसून येतं. आणि म्हणून या ठिकाणी मला आपल्याला सांगायचंय की निश्चितपणे येणाऱ्या या निवडणुकीमध्ये देशात इंडिया अलायन्स, महाराष्ट्रात महाविकास आघाडीचा विजय होईल आणि त्यात sangलीची भर पडेल एवढाच विश्वास व्यक्त करतो आणि माझे मनोगत इथंच थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
नवीन घडामोडींसाठी युवा पर्व न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. संपादक हसन तांबोळी, 8459605047. उपसंपादक प्रतिभा रणजित नलवडे, कार्यकारी संपादक त्रिवेणी माने.